सातपूर कॉलनी परिसरामध्ये दोन गटात हाणामारी झाली. या घटनेने आता सातपूरकरांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. अवघ्या काही दिवसांपूर्वीच 11 वर्षीय साईराज जगताप याला मारहाण करत अपहरणाचं प्रकरण ताजं असतानाच 14 जून रोजी सातपूर कॉलनीतील 8000 वसाहतीतील रूम नंबर 1274 या घरावर तरुणांच्या एका टोळक्याने दगडफेक करत दहशत निर्माण केली. मध्यरात्रीच्या सुमारास तरुणांच्या दुसऱ्या गटाने 8000 वसाहतीतील पाण्याच्या टाकीजवळ जिजामाता चौकात हातात धारदार शस्त्र घेऊन आरडाओरडा करत दहशत निर्माण केली. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून याबाबत आता सातपूर पोलिसांकडून तपासाला सुरुवात झाली आहे. पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी अशी मागणीही सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जगताप, सचिन सिन्हा, राहुल गायकवाड यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकाराने सातपूर कॉलनी परिसरात टोळी युद्ध भडकतं की काय असाच काहीसा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. पोलीस प्रशासनाने या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली.
आता एक 15 एक मिनिटापूर्वी एक 7-8 टू व्हीलरवर 2-2 3-3 जण म्हणजे टोटल 15-16 जण येऊन इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला आहे. गाड्यांची तोडफोड झालेली आहे. तसंच त्यांच्याकडं हत्यारं देखील होते व ते इथं शिवीगाळ करून व तसेच आरडाओरडा करून इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला
काय कारण होतं त्यांचं यायचं?
आहे. कारण आम्हाला माहिती नाही. आम्ही देखील इथं जोपर्यंत आम्ही इथं त्यांना धरण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत ते पळून गेलेले होते.
पोलिसांना फोन केला होता?
हो, पोलिसांना फोन केलेला होता.
एक गांजा पिणाऱ्या मुलांचं जास्त त्रस्त वाढलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का यांनी पोलिसांनी इथं जास्त ग्रस्त वाढवून या गांजा पिणाऱ्या जास्तीत जास्त आणि कमी वयाची मुलं आहेत हे खूप गांजा पिणारे, यांच्यावर कठोर कारवाई करून इथे त्यांना बसणं उठणं हे मुश्किल करावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. कारण आज जो प्रकार घडला आहे इथं 15 ते 20 जणांचा टोळकं आले होते आणि सगळे कमी वयाचे मुलं होते, तर त्यांना अशा नशेचा प्रकार लागला आहे जेणेकरून अजूनही पुढच्या पिढीला खूप या गोष्टीपासून धोका आहे. तर माझं पोलीस प्रशासनाला एक विनंती का इथे आमच्या जिजामाता चौक येथे ग्रस्त वाढवून यांच्यावर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या मुलांना कुठेतरी आळा बसेल आणि यांच्या नशेलासुद्धा कुठं आळा बसेल आणि बाकीचे आमचे जे आता यंग मुलं मोठे होत आहेत त्यांच्यावर चांगलं असे संस्कार घडतील असं त्यांनी पोलिसांनी इथं कारवाई करावी ही मागणी माझी.
कालचा प्रकार जो घडलेला आहे, काही इथली मुलं, काही प्रॉपरची मुलं जे आपापसामध्ये मित्र आहेत ते, परंतु त्यांच्यामध्ये भांडणं झाली, ते एकमेकांच्या घरांपर्यंत गेले. त्याच्यामध्ये लोकांमध्ये खूप घबराट निर्माण झाली आणि आता सगळे घाबरून पळून गेलेले आहेत. ज्यांच्यासोबत जे जे घडलेलं त्या संदर्भात पोलिसांना तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
त्यांची नावं निष्पन्न झाली का सर?
नाव निष्पन्न करण्याचं काम चालू आहे, परंतु ते लवकरच मिळतील, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे मी आश्वासन देतो.
मेजर आहेत की विधी संघर्षित आहे असं काही?
ते समोर आल्यावर कळेल, कारण आता ते कुणी काही नाव सांगतं, काही वय सांगतं, जो आपण खात्री करून केल्याशिवाय सांगू शकत नाही. पण त्यापैकी बऱ्यापैकी जास्त विधी संघर्षग्रस्त बालक आहेत.
ओके, धन्यवाद सर.
लक्ष ठेवून त्यांच्यावर कंट्रोल ठेवावा. त्यासाठी काय मदत लागली तर पोलीससुद्धा मदत करायला तयार आहेत.
काही समुपदेशनाचे कार्यक्रम वगैरे घेण्यात येतील आपल्याकडनं?
हो, अवश्य घेण्यात येईल, पण आपला तसे संपर्क पालकांचा झाला पाहिजे किंवा जे आपले समाजसेवक लोक आहेत, सामाजिक कार्य करणारे, त्यांनी आवश्यकता वाटल्यास त्यांनी तो अरेंज केल्यास आपण नक्कीच घेऊ.
तर काल मी या ठिकाणी नव्हतो, काल मी मुंबईला होतो. रात्री उशिरा आलो. रात्री उशिराला मला कळलं का कॉलनीमध्ये गुंडांनी हैदोस घातलेला, दोन दोन गटांमध्ये भांडणं झाली आणि त्याचं लोन हे घरापर्यंत पोहोचलं. आणि म्हटलं काल सर्रास त्या गुन्हेगारांकडं कोयते होते, दगडविटा होत्या. त्यांनी बरंच या सातपूर कॉलनी परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढं पोलीस असतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते असू, आम्ही नेहमी नागरिकांसोबत राहू आणि जे असं कोणी दहशत माजवत असतील पोलिसांच्या सहकार्यानं त्यांचा बिमोड करण्यात येईल. आणि मला वाटतं नागरिकांनीसुद्धा घाबरून न जाता, मग आपले पोलीस असतील किंवा मी या भागाचा माझी लोकप्रतिनिधी आहे, मी घराघरामध्ये माझा नंबर दिलेला आहे, घराघरामध्ये माझं कार्ड दिलेलं आहे. असं कुठंतरी थोडं काही जर असं आपल्याला वाटत असेल या ठिकाणी गुन्हेगार काहीतरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, मी नागरिकांना एक विनंती करणार आहे, त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी ह्या गुन्हेगारीचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.